डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघाच्या शाखेला भेट दिली होती अशी चर्चा खरं तर लोकसत्ताच्या सागर शिंदे यांच्या पहिली बाजू या सदराखालीच्या आर्टिकलमध्ये आपल्याला दिसून आली. परंतु सागर शिंदेंनी मांडलेली जी मतं आहेत ती आंबेडकरवादी लोकांना पटलेली नाही. तर आंबेडकरवाद्यांचं असं म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कधी संघ शाखेवर गेलेच नव्हते. तर दुसरीकडे आपण असं म्हणतोय की सागर शिंदे असं सांगतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संघ शाखेवर म्हणजे अर्थात साताऱ्यामध्ये कराड येथील संघ शाखेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले होते दोन जानेवारी एकोणीसशे सा एकोणीसशे चाळीस साली. आणि मग खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघ शाखेमध्ये गेले होते का? तर संघ शाखेमध्ये गेले तर काय म्हणाले होते किंवा संघ शाखेमध्ये खरंच गेले होते का? दोन्ही बाजू नेमक्या काय आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण पाहिलं आहे की गेले दोन चार दिवस झालं सर्वत्र महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे साताऱ्यातील कराड येथे जेव्हा गेले होते तेव्हा संघ शाखेवर देखील गेले होते. संघाच्या शाखेत जाऊन ते म्हणाले होते की माझं मी काही माझे मतभेद असतील तरी माझे मतभेद जरी असले तरी मी संघाकडे वेगळ्या नजरेनं पाहतो, अशी जी काही मांडणी याच्यामध्ये केलेली आहे सागर शिंदे यांनी आपल्या लेखामध्ये, तर ही मांडणी खरं तर आंबेडकरवाद्यांना आवडलेली नाही किंवा आंबेडकरवाद्यांना ती खरं तर मान्य नाही. आणि मग सागर शिंदेंनी या लेखामध्ये काय म्हटलेलं आहे, सागर शिंदेंची काय मांडणी आहे? दैनिक लोकसत्तामध्ये आपण पाहिलं असेल की चौदा जानेवारीचा लेख आहे. चौदा जानेवारीला पहिली बाजू या याच्यामध्ये या सदरामध्ये खरं तर सागर शिंदे यांनी लेख लिहिला आणि ते म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि संघाचे चांगले संबंध होते. त्या लेखाचा अर्थही असा होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन जानेवारी एकोणीसशे चाळीस साली संघ शाखेला भेट दिलेली होती आणि मग याच धर्तीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संघ भेटीच्या धर्तीवरती बंधुता परिषदेचे आयोजन देखील करण्यात आलेले होते. परंतु हे आयोजन खरं तर अनेकांनी उधळून लावले, टीका टिप्पणी त्यांच्यावरती झाली. आणि एकूणच काय तर या लेखामध्ये ही मांडणी करत असताना चौदा जानेवारीचा हा लेख महाराष्ट्रामध्ये खळबळ माजून गेला आणि अनेक संघ विरोधकांना किंवा संघाच्या विरोधामध्ये असलेल्या सर्वच पक्षांना, सर्वांनाच, सर्वच विचारधारेला हा विचार पटला नाही आणि सर्वांनी सागर शिंदे आणि संघावर टीका करायला सुरुवात केली. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातारा जिल्ह्यातील कराड येथे गेलेले होते, त्यावेळेस त्यांनी भेट दिली होती असं केसरीमध्ये छापून आले असं अनेकाचं म्हणणं आहे. दोन जानेवारी एकोणीसशे चाळीसला बाबासाहेब आंबेडकर संघ शाखेला भेट देतात आणि नऊ जानेवारी एकोणीसशे चाळीसला ही बातमी केसरी या वर्तमानपत्रामध्ये दैनिकांत छापून आल्याचं मत याच्यामध्ये मांडलेलं आहे. परंतु एक आपल्या लक्षात येतं की या भेटीचा वृत्तांत लिहित असताना किंवा या भेटीच्या संदर्भाने चर्चा करत असताना बाबासाहेब कुठेही त्यानंतर आपण जेव्हा पाहतो एक बाजू आपण पाहूयात की मग खरंच बाबासाहेब आंबेडकर गेले होते का?
ती केसरीमधली जी बातमी आहे ती खरी आहे का? खरं तर केसरीमधली बातमी खरी का खोटी आपण याचा विचार करण्याआधी त्यांची बाजू काय आहे ती पाहणं गरजेचं आहे. तर या गोष्टीचं समर्थन करणारे संघाच्या बाबतीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा सॉफ्ट कॉर्नर होता असं एकूण जी काही सागर शिंदे यांनी केलेली मांडणी आहे ती खरंच खरी आहे का किंवा ती खरंच आपल्या सर्वांना पचणारी आहे का? त्याच्यामध्ये एक बाजू आपल्याला पाहता येते, ती बाजू म्हणजे काय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर संघ शाखेमध्ये त्या काळात गेले होते किंवा भेट दिली होती असं जर आपण म्हणालो तर त्या काळामध्ये इतर वर्तमानपत्रात देखील बातम्या आल्या असत्या किंवा इतर ठिकाणी देखील काही त्याचा चर्चा झालेली असती किंवा त्या काळामध्ये अशा पद्धतीची कुठलीही मांडणी किंवा अशा पद्धतीचं कुठलंही लेखन आंबेडकरवादी साहित्यात दिसून येत नाही किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समग्र वाङ्मयातही दिसून येत नाही. परंतु त्यांची सातारा कराड येथे भेट झालेली आहे, महानगरपालिकेने त्यांचा सन्मान देखील केलेला आहे, त्यांना सन्मानपत्र देखील दिलेलं आहे. या संदर्भाने बातम्या छापून येतात किंवा या संदर्भाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे काही खंड आहेत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भाने जे काही लिखाण झालेलं आहे त्या लिखाणात दिसून येते. परंतु इथे मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघ शाखेला भेट देतात ही बातमी त्या काळातही कुठे दिसून येत नाही किंवा त्यानंतरही कुठे चर्चेला ही, ही बातमी आलेली नाही. मग ही बातमी आली होती तर ही एक बाजू आपल्याला सांगता येते, संघाचं समर्थन करणारे किंवा या विचारधारेचं समर्थन करणाऱ्यांचं असं मत आहे की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या शाखेमध्ये गेले तर त्या काळामध्ये कोणी विरोध का नाही केला किंवा त्या संदर्भाने काही बातमी उलट छापून का नाही आली. याचा अर्थ एक बाजू आपल्याला पाहता येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघ शाखेला भेट द्यायला गेले होते हा एक मतप्रवाह आहे. तर या दुसरा मतप्रवाह असा आहे की बाबासाहेब आंबेडकरांना हिंदू कोड बिल असेल किंवा अशा बऱ्याच ज्या गोष्टी आहेत ज्या की सनातन धर्माच्या विरोधामध्ये आहेत, हिंदू धर्माच्या विरोधामध्ये आहेत, ही मांडणी करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संघाने प्रचंड त्रास दिला किंवा त्यांना विरोध केला, अशी एक बाजू आज आपण सोशल मीडियामधून आणि दैनिक लोकसत्तामध्ये अनेक वाचकांची पत्र देखील आलेली आहेत, त्या वाचकांच्या पत्रात देखील अनेकांनी मत व्यक्त केलेलं आहे. खरं तर आपण या बाबतीकडे या बाबीकडे आपण पाहिलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघ शाखेला भेट दिली असं आपण थोडं गृहीत धरू की चला भेट दिली असेल, परंतु एक मात्र लक्षात आहे की भेट दिली याचा अर्थ असा नाही की जी काही संघाची विचारधारा आहे ती बाबासाहेबांना मान्य होती. खरं तर संघाची विचारधारा असो काय किंवा काँग्रेसची विचारधारा असो काय किंवा आजच्या भाजपची किंवा कालच्या जनसंघाची विचारधारा असो काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी विचारधारा प्रेरित आहे किंवा अपेक्षित आहे ती विचारधारा खऱ्या अर्थानं या दोन्ही प्रवाहाच्या वेगळी आहे. मग ती गांधीवादाला मान्य करत नाही, ती सावरकरवादालाही मान्य करत नाही. खऱ्या अर्थानं आंबेडकरवाद ही वेगळी भूमिका आहे, वेगळा आंबेडकरवाद आहे आणि ही वेगळी भूमिका घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन आणि एकूणच काय तर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे समतेचं आंदोलन या देशात चालवलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक लिखाणावरून जर आपल्या लक्षात येईल की आज फार मोठ्या प्रमाणामध्ये तिकडे जेव्हा चर्चा होते, काँग्रेसमध्ये काही चर्चा होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघ शाखेला भेट द्यायला गेले नव्हते, ते असं म्हणतात की संघ शाखेला भेट द्यायला आले होते. दोन्ही प्रवाह जर साईडला ठेवले तर आपल्या लक्षात येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकरवाद हा एक वेगळा प्रवाह होता आणि हा वेगळा प्रवाह स्वातंत्र्याच्या काळात आणि आधी देखील आपण पाहतोय एकोणीसशे वीसच्या नंतर जो काही वेगळा तिसरा प्रवाह ज्याला आपण म्हणू, जो तिसरा पर्याय ज्याला म्हणू, जे की हिंदू व्यवस्था मानणारी, वैदिक व्यवस्था मानणारी, सनातन परंपरा मानणारा एक प्रवाह आणि एक धर्मनिरपेक्षता किंवा न मानणारा प्रवाह, आणि जो तिसरा पर्याय प्रवाह आपल्याला दिसून येतो तो प्रवाह म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपानं आलेला आंबेडकरवाद. आणि मग हा आंबेडकरवाद या सगळ्याच गोष्टी नाकारतो. खरं तर आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघ शाखेला भेट दिली असं संघाचं किंवा एकूणच लोकांचं आपण मत मान्य केलं केलं तरी एक मात्र बाजू राहते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला धर्मांतर केल्यानंतर ही जी काही सनातन परंपरा आहे, जो काही वैदिक धर्म आहे तो त्यांनी सोडला आणि खऱ्या अर्थानं समतेचा बुद्ध धर्म त्यांनी स्वीकारला. म्हणजे एक लक्षात येतं की भले त्यांनी भेट दिली असेल नसेल तो भाग वेगळा, परंतु याचा अर्थ असा होत नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संघाच्या मताशी सहमत आहेत. परत सागर शिंदेने हीच बाजू मांडलेली आहे, त्यांचंही मत असं नाही की या मताशी ते सहमत आहेत, ते एवढंच म्हणतात केसरीमध्ये बातमी आली आणि या बातमीच्या संदर्भाने खरं तर त्यांनी चर्चा केलेली आहे. आणि मग ही चर्चा करत असताना एक आपल्या लक्षात येतं की जातीचा अंत आणि आर एस एस किंवा संघ आपण म्हणू, मग एक आपल्या लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाती अंताची लढाई बाबासाहेब लढत होते. आपल्याला एक सांगता येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जाती अंताची लढाई लढत होते आणि मग जाती अंताची लढाई आणि संघ असा जर आपण विचार करायला गेलं तर संघाला जाती अंताची लढाई मान्य आहे का? तर संघ जाती अंताकडे दुर्लक्ष करून सर्व हिंदूंना एकत्र करण्याचं काम आणि हिंदू धर्म वाढवण्याचं काम ते करतात किंवा हिंदू आम्ही एक आहोत असं सांगतात, परंतु जातीचा अंत मात्र करण्याची भूमिका खरं तर संघाची नसते. जाती अंताची भूमिका त्यांची नाही. हिंदूंना एकत्र आणणं, जाती एकत्र आणणं ही भूमिका खरं तर संघाची आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेचा जर विचार करायला गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका ही जाती अंताची आहे, म्हणजे याच्यापेक्षा वेगळी आहे. समरसत्तेची आणि समतेची ह्या दोन भूमिका वेगवेगळ्या असलेल्या आपल्याला वारंवार दिसून येतात. अनेक वेळा आपण पाहतो की याच्यामुळे या सर्व बातमीवरून लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बऱ्याच वेळा पुण्यामध्ये आलेले आहेत, परंतु पुण्यामध्ये अनेक वेळा त्यांनी भेटी देखील दिलेल्या आहेत, परंतु पुण्यामध्ये त्या काळामध्ये केसरीमध्ये तशी एकही बातमी छापून येत नाही आणि नेमकी हीच बातमी छापून कशी येते असाही एक मतप्रवाह आपल्याला सांगताना दिसून येतो. दुसरीकडे आपण बघू की डॉक्टर बाबासाहेब असं म्हणतात की मतभेद असतील पण आपलेपणा आम्ही आपलेपणाने संघाकडे पाहतो. आता हा एक युक्तिवाद आहे किंवा ती बातमी आहे, बातमी त्या बातमी संदर्भात खरं तर सागर शिंदे चर्चा करतात, परंतु प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीमध्ये जर विचार करायला गेलं तर आजही अनेक गोष्टीवरती एकमेकामध्ये मतभेद असू शकतात. माणूस आपलेपणानं पाहतो, याचा अर्थ असा नव्हे की आपण त्या सर्व घटनेकडं किंवा त्या विचारधारेशी आपण खरं तर जुळून घेतलेलं असतं असंही काही नसतं किंवा ती मान्यही असते असंही नाही. तर एक मतभेदाची भूमिका, जसं की गांधींच्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काही भूमिका ह्या मतभेदाच्या होत्याच, परंतु याचा अर्थ असा नाही की ते गांधींना दुश्मन मानत होते. तसंच एक संघाचं देखील एखाद्या वेळेस असू शकतं, परंतु या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आज आपल्याला काय सांगता येईल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संघ शाखेला भेट द्यायला गेले होते. ही केसरीतली बातमी किती खरी समजायची, परंतु त्या अनुषंगाने बाहेर लिखाण आलेलं नाही. आणि जेव्हा आपण पाहतो संघ आणि हिंदू कोड बिलाचा जर विचार करायला गेलं तर स्वाभाविक आहे संघाने हिंदू कोड बिलाला विरोध केला, तसा काँग्रेसनेही विरोध केला, इथल्या सगळ्याच पक्षांनी हिंदू कोड बिलला विरोध केला आणि हिंदू कोड बिल असेल किंवा इतर मुद्द्यांवरती बाबासाहेब आंबेडकरांना मंत्रीपद देखील सोडावं लागलं. म्हणजेच काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो एक विचार प्रवाह आहे, जो आंबेडकरवाद म्हणून आज ओळखला जातोय, हा या सर्वच भूमिकांचा, अगदी संघाची भूमिका असेल, काँग्रेसची भूमिका असेल किंवा दोन्हीही प्रवाहाच्या विरोधात, म्हणजे गांधीवादाच्या, सावरकरवादाच्या, अर्थात संघवादाच्या आणि इकडे काँग्रेसवादाच्या, या सर्वांच्या या दोन्ही मतप्रवाहाच्या विरोधातली तिसरी भूमिका अर्थात समतेची, स्वातंत्र्याची, बंधुत्वाची आणि जातीयंताची भूमिका मांडणारं आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चालवतात. त्यामुळे आंबेडकरवाद हा वेगळा वाद आहे, त्यामुळे कोणासोबत मतभेद असू शकतात, परंतु त्यांच्या विचाराशी सहमत ती व्यक्ती असेलच असे नाही. परंतु आज आपण पाहतोय जाणीवपूर्वक दोन्ही मतप्रवाहाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये ज्या काही भूमिका हे लोक घेत आहेत याच्यावरून असं दिसून येतं की बऱ्याच वेळा ती विचारधारा हायजॅक करण्याचा प्रयत्न होतो, मग तो काँग्रेसकडनं असेल किंवा संघाकडनं असेल. पण लक्षात येतं की ही दोन्ही मतप्रवाह वेगळे आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकरवाद वेगळा आहे. तो केवळ समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावरच उभा आहे. बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडला, परंतु ह्या आधी त्यांच्या काही भूमिका जर आपण पाहिल्या तर बाबासाहेब आंबेडकर कुठल्याही जात समुदायाचे किंवा कुठल्याही धर्माचे विरोधक ते अजिबात नाहीत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी म्हणत असतील मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, परंतु एक भूमिका आपण पाहिली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनुस्मृती दहनाचं आंदोलन करत असताना, लढा देत असताना ते इथल्या सनातन व्यवस्थेला न मानणाऱ्या, सनातन धर्माला न मानणाऱ्या समतावादी ब्राह्मणांना सोबत घेऊन मनुस्मृतीचं दहन करतात. याच्यावर आपल्या लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकरवाद हा खऱ्या अर्थानं आंबेडकरवाद म्हणजे समता आणि समता म्हणजे आंबेडकरवाद, हे साधं समीकरण आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा, आंबेडकरवाद ना कुठल्या ब्राह्मणांविरोधामध्ये आहे, ना कुठल्या हिंदूंच्या विरोधामध्ये आहे, ना सनातन्यांच्या विरोधामध्ये आहे. आंबेडकरवाद फक्त एकच सांगतो, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर आधारित समाज व्यवस्था निर्माण होणं हेच खरं तर आंबेडकरवादाचं उद्दिष्ट आहे. बाबासाहेब संघ शाखेला भेट द्यायला गेले काय, नाही गेले काय, तो फारसा काही फरक पडत नाही, परंतु बाबासाहेबांचं आंदोलन हे या दोन्ही प्रवाहाच्या वेगळं होतं आणि या देशामध्ये हा तिसरा प्रवाह म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकरवाद आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.